इकडून कांडा टाकली अशी आडवी आणि सहा सहा सात मासे तरी लागलेत वाटतं. हा इथे लागला बघा एक. तर हे बघा एवढे लागले लगेचच. आणि भाऊजी अजून भाऊजी अजून काढतायत. भाऊ खवळे लागले पटापट, पण मळी लागतील का माहीत नाही. कसं माहिती आहे, खवळा धावत जातो खूप जोरात, त्याच्यामुळे त्याला विचार करायला वेळ भेटत नाही. काही काही जणांना जाळं लगेच समजत नाही. तर इकडे बघताय हे बघा मस्तपैकी सात आठ तरी मासे लागलेत वाटतं हे बघा. आणि चांगल्या चांगल्या साईजचे मळी वगैरे आहेत, वरती पण दोन तीन आहेत त्याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलोय खाली नदीमध्ये मासे पकडायला खूप दिवसानंतर. तर समुद्रात मासे पकडून आता कंटाळलो गरवून बिरवून. तर आपण ना कांडाईने मासे पकडायला आलोत, एकटाच आहे आणि आपल्याला नवीन मेंबर भेटलेत, भाऊजी आहेत इकडे. तर भाऊजी इकडे वरती कामाला आहेत आणि आज आहे बुधवार, तर भाऊजी येताना कांडाळ घेऊन आलेत. तर मासे पकडणार आणि इथे शिजवणार ना, इथेच शिजवणार दुपारच्या जेवणाला, असा विषय आहे भाऊजींचा.
हा
तर मी वरती जाणार आहे, त्याच्या अगोदर इथे ना खवळे आहेत खूप, तर आपली कांडाळ ना इथे टाकूया. नवीनच कांडाळ आणली आहे, तिचा वापर करून बघूया मासे लागतात काय. ॲक्च्युली ती पांढरी आहे, त्याच्यामुळे मासे पटापट लागणार नाहीत, घाबरतात मासे. ही आपल्या इकडे कांडाळ आणि भाऊजी एक्सपर्ट आहेत मासे पकडण्यात कांडाळीने.
हे कसा घालू बाबा रे, घाबरणार.
तर हा बघा ह्याचा होल थोडा मोठा आहे, पण पांढरा धागा आहे ना, सो मासे घाबरतात, पटकन येत नाही. तर काळा धागा पाहिजे, म्हणजे यूज केलेली पाहिजे. ही बघा ही भाऊजींची एक कांडाळ आहे. तर धागा काळा ना पाण्यात दिसत नाही माशांना, तरी पण टाकून बघूया. मासे नाही ते खूप आहेत खवळे, पळतात सायरीने, तरी ते टाकून बघूया.
इथे पण आहे ना.
हां
हे याचा कसा घाल
काय काय करायचं त्याला, आयनाचा काय करायचा, आयन शिजवायचा म्हणजे काय आयनाचा.
आयनाचा शिजवायचा बाहेरचा. हां अरे चाला रे, शिजवायचा.
हां आणि हां लागले लागले दोन तीन लागले, सुट्टात वाटतं, पण खवळे आहेत पण ते पटापट <laughs> तीन चार लागले वाटतं, पण सुट्टात भाऊजी, लागत नाही बरोबर आहेत. दोन तीन लागले.
पांढरी आहे ना.
हां एक दोन तीन चार, चार लागलेत ना. खवळे टोपत नाही पटापट ना, अजून मोठा होल पाहिजे थोडासा वाटतं.
हम्म
हां खवळे कसे मोठे असतात ना साधारण साईजने, तर हां तर हे बघा हा इकडे एक खवळा आहे, तर तो सुटतो पटकन.
हे टोचणार रे.
हा बघा हा एक खवळा आहे,
ये करतो तू.
हा एक आहे, हा बघा.
या कसा करता मी दाखवून तुला कसा करायचा.
हां हां हां
ये आहे नाही सरांचं ना,
हा बघा एक मोठा आहे मस्त. सुटला सुटला, मारलेला सुटला, त्याला पकडूकच लागत आहे. किती आहे तर खवळे ना एवढ्या होलात पण जात नाही. तर हा होल खवळ्यांसाठी खूप छोटा झाला, साधारण मोठा पाहिजे.
चांगली आहे रे.
इकडून कांडा टाकली अशी आडवी आणि सहा सहा सात मासे तरी लागलेत वाटतं. आणि खवळे कसे माहिती आहे, तुम्ही गेलात ना इकडून तर ते पळतात पटकन. हे बघा इकडे मासे आलेत ते आता. तर तुम्ही फिरलात ना की ते पळतात आणि लागतात कांडाळीला, पण होल थोडासा मोठा पाहिजे होता अजून. हा बघा एक. तर हे बघा एवढे लागले लगेचच. आणि भाऊजी अजून भाऊजी अजून काढतायत. भाऊ सगळे खवळे आहेत, पाच भेटले. भाऊजी अजून काढतायत आणि टाकतायत. तर जेवढे खवळे होते ना बहुतेक पळाले तिकडे तिकडे, आणि बरीच गँग आम्ही पकडली. तर काय विषय माहिती आहे, कांडाळ नवीन आहे ना, तर तिला काय करायचं, आपला आहे नसतो ना जंगली झाड असतं एक, तर त्याची साल काढायची आणि ती गरम पाण्यात उकडवायची आणि त्याचं जे पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये थंड झाल्यावरती कांडाळ बुडवून ठेवायची. मग असा काळा कलर येतो थोडासा कांडाळीला, पांढरे धागे असतात ना ते काळे होतात, मग त्याच्यानंतर माशांना दिसत नाहीत ते. तर आपण एकदम कोरी घेऊन आलोय, तरी पण बरेच लागले. तर आता बघूया वरच्या कुप्यात वगैरे आहेत का. हा इथे लागला बघा एक. तर बघा असा हलवून पण लगेच पडतो. लागला, दोन तीन रिटर्न गेले परत. तर सगळे खवळे आहेत, एक पातकी भेटली फक्त. तिथली कांडा काढून ना इकडे लावले ही बघा. तर सगळे मासे ना खालीच पळालेत. पण हा बघा हा एक खवळा भेटला मोठा, पण तो कांडाईला लागला नाही, जिवंत आहे. तरी बघा ही छोटी साईज आहे ना ती लागते कांडाईला बरोबर, मोठी नाही लागत. ही मोठी केवढी आहे बघा ही, हा आपल्या कांडाईत घुसणारच नाही. तर बरीच मंडळी ना खालीच पळाली सगळी टोटल, आणि भावजीवरून हाकवतायत. हाय की नाही, खाली गेले सगळे. तर सगळे मासे ना कांदा टाकायच्या अगोदरच खाली पळालेत इकडे. तर खवळे ना गँगने धावतात अक्षरशः ग्रुप करून, तर सिंगल सिंगल जास्त पळत नाही, ग्रुपनेच पळतात.
बघा ही साईज लागायला पाहिजे, ही मस्त साईज आहे. हा बघा कसला सापडलाय खतरनाक. तर असे पिटावून पिटावून धरायला लागतील, अटकणार नाही ते. मगाची साईज सापडली एक. हम्म
हा बघा म्हणा
हा बघा कसला निघाला पीस, पिटावून पिटावून धरला. हो बघा हत इथे कांडाईजवळ कोणतरी असलं ना तरच, नाही तर सापडणार नाही, रिटर्न पळतात.
कसले पप्पळ मारतात.
बरीच गँग आहे खाली, पळत येते वरती. हा एक दडलाय बघा इथे लागून. तर खवळे ना जाड असतात ना, तर एवढ्या छोट्या होलात जात नाही. अजून आहे तर तीन चार गेलेत वरती. ही एक पातकी अडकली, पातकी वगैरे अडकली नाही, अशीच आहे वरती, तिला भास झाला अडकल्याचा. तीन अडकल्या, थांबा. हे बघा हे बघा हे बघा, आता आलं, अडकतील बघा जाऊन. तो बघा एक आलो, नाही नाही, हो बघा हो बघा हो बघा, हे तो बघा लागलो पटकन, गेलो वाटता.
नाही
हाय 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 हाय, अजून आहे की हाय आहेत, अजून दोन चार आहेत. हा थांबा, आला बघा आता, तो बघा लागलो,
काय केला एक आणखी
एक रिटर्न आलो. थांबा, म्हणजे सगळे मासे पकडले, जेवढे पण ह्याच्यात होते ना सगळे मासे पकडले.
आता किती गेले?
काय किती झाले माहिती आहे आता इथे पकडले आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा तेरा मासे पकडले, तेरा मासे पकडले इथे. हे बघा. तर भाऊजी कांडाळ गोळा करतात आपली. तर भाऊजींसाठी मासे झाले पकडून आपले. तर हे बघा बरेच मासे पकडले या कुंडीत, पण सगळे खवळे. हे बघा. तर कांडाळीचं उद्घाटन केलं एकदम चांगल्या प्रकारे. हे बघा कसले मासे पकडले. तर आपल्या कांडाळीचे होल थोडेसे मोठे होते ना, सो हे लागले पटापट. आणि हे दोन चार पीस मस्त लागले ते बघा, एक दोन तीन आणि हा एक चार. तर हे चार मोठे लागले, बाकी जेवढे लागले. तर पंधरा वीस मिनिटात पकडलो ना आपण भाऊजी. तर बघितलात पंधरा वीस मिनिटात एवढे मासे पकडले आणि खूप मजा आली. भाऊजी होते म्हणून खूप मजा आली, नाही तर मी आता वरती जाणार होतो, तिकडे खवळे बिवळे भेटले नसते जास्त, तिकडे मळी भेटतील. तर आता काय करतो माहिती आहे, आता भाऊजी हे क्लीन वगैरे करतील आणि वरती जातील, तिकडे काम चालू आहे भाऊजींचं. तर आता मी वरती जातो आणि आता आपल्यासाठी मासे पकडूया वरती, मळी वगैरे भेटतात का बघूया. तर भाऊजी कांडाळ घेतो आणि आता मी वरती जातो, मळी बिळी पकडतो मी आता.
तर मित्रांनो आपण ना वरती आलोय आता बरंच. तर इकडे ना बघूया आता मासे आहेत वगैरे, पण मळी पकडण्याचा प्रयत्न करूया. तर इकडे ना आता मासे खूप छोटे आहेत. तर बरीच गँग आहे इकडे, पण खूप छोटी आहे, खूप छोटी आहे, ती कांडाईला लागणार पण नाही. तर हा आपला व्हाळ जंगलातला, इकडे आपण त्या दिवशी कुकिंगला आलेलो. तर बराच खाली आहे गावापासून, तर इकडे गाव वगैरे नाही आहे जवळपास. हे बघा ह्याच्यात मळी किती आहेत बघा, हे आपल्या कांडाईला लागतील का माहीत नाही. ह्याच्यात आपण ना अडतीड अडतीड आपली कांडाळ टाकूया आणि मळी बघूया लागतात काय. तर मस्त कोंड आहे ही, तर ना कांडाळ काढतो आणि टाकतो इकडे. तर कसं माहिती आहे, कांडाळ टाकली आहे पण पाणी इकडे खोल पण नाही आहे, साधारण पाणी आहे. आणि खवळे लागले पटापट, पण मळी लागतील का माहीत नाही. कसं माहिती आहे, खवळा धावत जातो खूप जोरात, त्याच्यामुळे त्याला विचार करायला वेळ भेटत नाही. काही काही जणांना जाळं लगेच समजत नाही. तर मळी कसा एकदम सावकाश खडपातून बाहेर पडणार, सावकाश सावकाश निघणार, त्याच्यामुळे मळी नाही लागणार कदाचित. तर बघूया इकडे काय मासे लागतात काय. आपल्याला टाइमपास करायचा आहे, थोडेसे मासे भेटले बस झाले. तर खाली तर खूप मजा गेली, पिटावून पिटावून बरेच खवळे पकडले आम्ही. तर मित्रांनो दहा मिनटं झालीत, पण मासे लागले नसतील कदाचित, कारण मासे त्याच्यात जास्त नव्हते मोठेवाले. तर बघूया फिरून, आणि उगाच तरी इकडे टाइमपास नको करूया, वरती जाऊया, वरच्या कोंडीतून बघूया टाकून थोडा वेळ. तर बघूया दोन तीन तरी लागलेत काय. हे बघा इथे एक लागली खर्ची, तर खर्ची लागली एक, काढतो तिला, तर राहू दे तिथे, नंतर काढतो तिला. एक खर्ची लागली आणि हा मळी अटकलाय काय, हा इकडे एक मळी लागलाय, हा बघा छोटा आहे. तर मासे ना खूप आहेत पण छोटे सगळे. आणि इकडचं पाणी बघताय तुम्ही, कातळावरचं पाणी आहे, पूर्ण स्वच्छ एकदम क्लीन. तर हे आपले जंगलातले व्हाळ असतात ना, एकदम शुद्ध पाणी असतं. तर ह्या कोंडीमध्ये ना मासे आहेत थोडेफार, म्हणजे सगळे मळी दिसत आहेत, मळी दिसत आहेत मोठे मोठे साधारण. तर इकडे दहा पंधरा मिनटं कांदा टाकून ठेवूया आणि बघूया इकडे मासे लागतात काय पासा तरी, त्याच्यानंतर मग वरती जाऊया. तर इकडे ना ऊन नाही, सो पाणी एवढं थंड आहे ना मित्रांनो, <laughs> तर अजून पाणी तापलं नाही, थंडीच्या दिवसात लेट पाणी तापतं. तर बघूया याच्यात काय लागतंय काय, खवळे पण दिसत आहेत मध्ये मध्ये.
तर इकडे कांडा टाकले गोल त्या दगडाच्या, तर मळी आहेत बरेच. तर थोडा वेळ वाट बघूया आणि बघूया मासे किती लागतात. तर हा बघा, हा एक मासा सापडला, पातकी आहे पातकी. तर इकडे ना आपण पंधरा वीस मिनटं तरी थांबूया, त्याच्यानंतर कांडाळ काढूया, त्याच्यानंतर मासे बघायला जाऊया. तोपर्यंत साईडला बसूया इकडे. ते मासे ना बरेच आहेत त्याच्यात, मोठे मोठे मळी वगैरे, तर ते लागतील आपल्या कांडाईला. फक्त ना जास्त वेळ थांबूया, म्हणजे मासे आता मी कोंडीत उतरलो ना तेव्हा सगळे दगडात गेले. तर जवळजवळ पंधरा वीस मिनटं व्हायला आलीत आणि आता ना कांडाळ काढून बघूया, जास्त मासे लागले नसतीलच, पाच सहा तरी भेटायला पाहिजे. तर इकडे बसलो होतो आणि ह्या कोंडीमध्ये टाकली आपली कांडाळ. तर इकडे बघताय, हे बघा मस्तपैकी सात आठ तरी मासे लागलेत वाटतं, हे बघा. आणि चांगल्या चांगल्या साईजचे मळी वगैरे आहेत, वरती पण दोन तीन आहेत त्याच्यामध्ये. तर आता ना काढूया, आणि अशी कांडाळ काढली ना तर मासे काढायला कठीण जातात थोडेसे. तर इकडे कातळावरती घेऊया, म्हणजे खाली इथे ठेवूया, ह्याच्यावरती कसं माहिती आहे मासे काढायला इझी जातील. हे बघा, तर मळी आहेत, ही एक खर्ची आहे छोट, म्हणजे मी बोललो होतो पाच सहा तरी लागायला पाहिजेत, तर पाच सहा तरी लागलेत, पाच सहापेक्षा जास्तच लागलेत मला वाटतं. हा एक मळी इथे लागला आहे, तर ह्याला काढूया, पडला आतमध्ये. हा पहिला मळी, इकडे दुसरा मळी सापडलाय, तो पण आतमध्ये पडला. हा बघ, ही एक खर्ची लागली बघा मस्त, ही बघा जिवंत आहे सगळे, जाऊ नको रे बाबा. हे बघता एवढे मासे सापडले आता ह्या कोंडीत, जवळजवळ बारा तेरा आहेत, तर मस्त सापडले. तर चला वरती बघूया सापडतात काय अजून. आता एवढे जरी सापडले ना तरी बरेच होतील आपल्याला. मग आपण जेवायला घरी जाऊ आरामात. पण घरी जाण्यापेक्षा ना इकडे जरा बरं वाटतं बघा, व्हाळात खूप मस्त वाटतं एकदम जबरदस्त.
तर इथून पुढे वरती वरती व्हाळ ना मग खूप दगड वगैरे आहेत, कोंडी पण आहेत मोठ्या, पण दगड खूप आहेत. तर कातळ भाग कमी आहे वरती, जास्त नाही एकदम. तर इकडे बघता ही कोंड उपसली पण कोणीतरी, मला माहीतच नाही. आणि मासे बघा कसले आहेत त्याच्यात, अरे बाबा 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 मोठे मोठे मासे आहेत हा, आणि सगळे वरती गेलेत. आपण गेली दोन वर्ष ही कोंड उपसली, पण यावर्षी ना कोणीतरी लवकरच उपसून टाकली. पण मासे खूप आहेत अजून. तर आत्ता कोंड उपसली ना तर मासे साठतात परत परत. तर ह्याच्यानंतर पण आपण उपसू शकतो आरामात. आणि बांध पण घातलेला आहे, सो कमी मेहनत लागेल कोंड उपसली तर मासे पकडायला. दीड वाजला, एक मिनिट आहे. आणि मगाशी आपला मोबाईल ना पाण्यातच पडला, लगेचच उचलला. तर आजची तिसरी वेळ होती मोबाईल पाण्यात पडण्याची, तर लगेचच उचलला ना, सो काय झालं नाही त्याला. चलता है, कभी कभी गिर जाता है. तर अजून थोडा वेळ बघूया आणि घरी जाऊया, कारण तुम्हाला गमत सांगू ऑलरेडी दीड वाजलाय आणि माझा प्रयत्न आहे हा व्हिडिओ उद्याला टाकायचा, म्हणजे संध्याकाळपर्यंत व्हिडिओ अपलोड करून ठेवायला पाहिजे मला, कारण उद्या सकाळी जाणार आहे मी बाहेर, त्याच्यामुळे उद्या व्हिडिओ मला टाकायला भेटणार नाही आणि संध्याकाळी जाणार आहे सात साडेसातला, त्याच्यामुळे एडिट पण करू शकत नाही संध्याकाळी रात्री, असा झोलझपाट आहे. तर आता मी घरी जाणार, पटापट डाटा ट्रान्सफर करणार, एडिट करणार आणि व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार. तर प्लॅन सक्सेस होईल का माहीत नाही, जर प्लॅन सक्सेस झाला तर उद्या सकाळी व्हिडिओ येईल, नाही तर एक दिवस सुट्टी आपल्याला परवा येईल. तर तिथल्या कांडाळीचे मासे ना काढून आणले दहा पंधरा मिनिटानंतर. हे बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा मासे भेटले. तर त्याच्यात एक शेंगटी भेटली चांगली, बघा कॅटफिश, ही व्हाळातली शेंगटी आपल्या, आणि मळी भेटले. तर हा एक मळी मस्त आहे, दांडकी. तर मित्रांनो बरेच वाजले असतील, जवळजवळ दोन वाजून गेले असतील. तर इथले पण मासे पकडले, इथे काही जास्त पाच सहा मासे भेटले फक्त. तर मासे खूप आहेत पण ते लागत नाहीत कांडाळीला, आणि छोटे मासे आपल्या एकदम छोटे मासे आपल्या कांडाळीला लागणार नाहीत. तर कांडाळ काढली आणि आता जाऊया घरी, जेवायचं पण आहे. तर मजा आली. खवळे पाहिजे असते ना, खवळे अजून भेटले असते खालच्या कोंडीत तिकडे. तर खवळे नाही आपण पकडले, मळी पकडले, मळी वगैरे पकडले आपण. तर हे बघता हे आपण पकडलेले मासे बघा, एवढे मासे भेटले आपल्याला, सापडले. तर बस होतील आपल्याला. तर दोन तीन तास एकदम मस्तपैकी गेले इकडे व्हाळात. तर आता दोन वाजून गेले असतील, तर जेवायला आता घरी जाऊया. आणि एक नंबर मजा आली. व्हाळातले मासे पकडायला पण खूप मजा येते. आणि कांडाळीने मासे पकडायचे कसे, दहा मिनटं टाकून ठेवायची, दहा पंधरा मिनटं, आणि त्याच्यानंतर काढायची, परत दुसरीकडे टाकायची, असा विषय असतो आपल्याकडे. तर आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.